पाणी आणून भरत आहेत आपण बघताय आणि पॉवरती ऑक्सिजन नाही मास्क नाही किट नाही कुठल्याही पद्धतीने जर इथं जो प्रकार घडलेला आहे त्याला सर्वस्वी महानगरपालिकेच्या आयुक्त महानगरपालिका जबाबदार असेल कारण यांच्याजवळ जसं पुण्या मुंबईच्या धर्तीवर जो काही ऑक्सिजनचा किट असेल किंवा मास्क असेल हे ते माणसाला वाचवण्याचं पण ह्यांनी काही त्या पद्धतीने वाचवू शकले नाहीत जे जेणेकरून खरं तर पाण्याचे टँकर आपण पाहताय बाहेरून प्रायव्हेट टँकर मागवलेले त्यांनी छोटे छोटे टँकर पॉवरफुल यांची हे नाहीये म्हणजे फायरिंग व्यवस्थित नाहीये अधिकारी चटका बसला म्हणून बाहेर आला खरं तर अधिकाऱ्यांनी स्वतःचा जीव गेला तर हरकत नाही पण जनसामान्यांना वाचवायला यांची नोकरी आहे यांना पी एफ मिळणार आहे यांना पगार मिळणार आहे यांचा जीव गेला तर हरकत नाही पण जनसामान्यांना यांनी वाचवण्याची तर गरज आहे तसं काय करताय म्हणजे एकदा दिसत नाही महानगरपालिकेची यंत्रणा म्हणजे कुटकामी ठरलेली अर्थ नाहीये जर मी नातेवाईकांना आहे प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून की नातेवाईकांनी जर यश म्हणले तर महानगरपालिकेच्या आयुक्तांच्या घरासमोर आम्ही काय असेल पुढची प्रक्रिया करून आम्हाला न्याय मागणार धन्यवाद नमस्कार मी प्राज खालील अध्यक्ष माझ्या मित्राला मला फोन आला की बाबा खालीलदार सेंट्रल प्लाझा मंत्री आजिझा इकडे आग लागलेली आहे वाजता मी महानगरपालिकेचे सर्व अजनी साहेब कंट्रोल जे असतील मी सर्वांना फोन केलं कोणी फोन रिसीव करत नव्हतं आयुक्त साहेबांना फोन केलं मी फोन रिसीव केले नाही तीन वाजता आग लागली साडेतीन चार वाजता एक गाडी पण एक गाडी आल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी नसतंय अर्धा पाणी मारून जातात तर महानगरपालिकेचे यंत्र पूर्ण फेकत आहे आम्हाला दुख आहे या विषयी सामान्य नागरिकांचा आवाज ऐकणारा कोणी नाही जर आमदार खासदार जर एखाद्या आग लागली असते शंभर टक्के पूर्ण यंत्रणा आईचं साहेब येऊन थांबले असते तर आम्हाला काय वाईट वाटतं की सामान नागरिकचा आवाज कोणी ऐकणार आहे का नाही आता सांगा आता नऊ वाजले तर आता पण पाणी सहा गाड्या आल्या गाड्यामध्ये पाणी सप्लाय प्रशासन कराल काय नाही आता जे घटना घडली मान्य आपले महानगरपालिकेचे आयुक्त साहेब असतील आमची पूर्ण प्रवास संघटना त्यांच्या घरामध्ये जाऊन बसणार आहे न्याय मागण्यासिवाय प्रवास संघटना राहणार आता वर्डच्या चार लोक अडकलेले आहेत तीन लोक टोटल सात लोक होते तीन लोकांना का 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 ते काढले बाहेर ते मृत्यू झालेले आहेत चार लोक अजूनपर्यंत वर आहेत त्यांच्याकडे सिफ टिकेट नाही काय नाही काय नाही काही नाही पूर्ण महानगरपालिका बिकट झालेली आहे फक्त त्यांना पैसे खाले दुसरा कामच नाही आले नाही आता लोकांची दिगायची परवा झाली नाही ना फक्त जर आम्हाला दुःख काय आहे आम्ही सामान्य नागरिक आहे आमदार खासदार वगैरे आग लागली होती पूर्ण यंत्र काम लागली आई साहेब उठून आले ते पण उचलत नाही आयुक्त साहेब आता आई पूसाहेबांच्या बंगल्यामध्ये आम्ही पूर्ण प्रयासांमध्ये शेणार आहे